सांगली महापूर आपत्ती व्यवस्थापनाच्या पूर्वतयारी संदर्भात भाजप महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी मनपा आयुक्त सत्यम गांधी यांना निवेदन देऊन येणाऱ्या अडचणीसंबंधी आणि उपाययोजनांच्या संदर्भात मागण्या केल्यात. पूरपरिस्थितीमध्ये अनेक बाबींकडे लक्ष देऊन नियोजन होण्याबाबत ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी मनपा आयुक्त सत्यम गांधी यांच्याशी चर्चा केली. तसेच या सर्व बाबीवर प्राधान्याने लक्ष देऊन महापालिका पूर्तता करेल अशी ग्वाही आयुक्तांनी दिली आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्याशी भेटून मी जर पूरपरिस्थिती निर्माण झाली तर आपण काय योजना कराव्या लागतील याबाबत चर्चा केली. कारण का आपल्याला अनुभव आहे 2005 सालचा, पुन्हा 2019 आणि 2021चा, अशा 3 वर्षी आपल्याला महापुराच्या संकटाला तोंड द्यावं लागलेलं आहे. अतोनात असं नुकसान झालेलं आहे. परंतु त्या काळामध्ये लोकांना होणारा त्रास हा इतका भयानक असतो की या तिन्ही वेळेला मी स्वतः एक कार्यकर्ती म्हणून, एक व्हॉलेंटियर म्हणून काम केलेलं असताना अनेक अडचणी मला ज्या दिसल्या, जाणवल्या, त्या आज मी आयुक्त साहेबांशी समोर मांडल्या आणि याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा असे या ठिकाणी मी त्यांना सांगितलेलं आहे. मुळात की ज्या नैसर्गिक नाल्यावर अनाधिकृत बांधकाम आहे, मग ती कुणाची असू देत, कुणाचीही असली तरी मुलाहिजा न करता ती बांधकामं तातडीनं पाडून ते नाले मोकळे करणं अत्यंत गरजेचं आहे. हा पहिला मुद्दा मी त्यांच्यासमोर मांडलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या वेळेला आपण त्या काळामध्ये प्यायचं पाणी देखील आपल्याला मिळत नाही, तर त्याच्यामध्ये त्याची उंची वाढवलेली आहे का, त्याचा ट्रान्सफॉर्मरची उंची वाढवलेली आहे का, ते काम अर्धवट राहिलं होतं ते पूर्ण झालेलं आहे का, हे करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर आज आपल्याला ज्या बोटी आहेत की आपल्या बोटी असतील किंवा NDRFच्या बोटी असतील की त्या बोटी आल्यानंतर त्यांना आपण इंधन देऊ शकत नाही. मागच्या वेळेला असा प्रश्न होता की काही सांगलीतील काही सामाजिक संस्थेच्या, ज्याच्या सांगलवाडीमध्ये काही संस्था आहेत त्यांच्या बोटी आहेत, परंतु ते स्वतःच्या खिशातून पैसे घालून त्यांना इंधन घालावं लागत होतं. तर सामाजिकदृष्ट्या काम करत असलेले ते लोक आपले आपत्तीचे जे बोटी, त्याचबरोबर ज्या बाहेरून आलेल्या बोटी आहेत त्यांच्यासाठी जे इंधन उपलब्ध करून देणं आहे ते अत्यंत गरजेचं आहे. अग्निशामक दलाचे जे आपले कार्यकर्ते आहेत, अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना तांत्रिकदृष्ट्या आपल्याला ट्रेनिंग देणं अत्यंत गरजेचं आहे, प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांना लागणारं जे साहित्य आहे, मागच्या वेळेला असा अनुभव आला की त्यांच्या हातामध्ये टॉर्च नव्हते, वॉकी टॉकी नव्हत्या, तर अशा लहान लहान ज्या गोष्टी उपलब्ध असणं गरजेचं आहे. तर त्या सगळ्या गोष्टीची तरतूद पूर्वी केली पाहिजे. आज आपण आधार केंद्र म्हणजे जिथं निवारा केंद्र आहे त्या निवारा केंद्रामध्ये कुठं शाळेमध्ये ठेवतो, कुठं कॉलेजमध्ये ठेवतो, काही मोठमोठ्या लग्न समारंभाचे जे हॉल असतात तिथं ठेवलं जातं, परंतु त्यांचे मालक कोण आहेत, त्यांच्याशी म्हणजे त्या ठिकाणी व्यवस्थित व्यवस्था आहे का, त्यांच्याशी चर्चा करणं, बैठक घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे करत असताना मागच्या वेळेला जाणवलं की तिथं शौचालयाची जी आपण मोबाईल व्हॅन म्हणतो त्याची इतकी कमतरता होती की ज्या ठिकाणी हजार हजार दोन दोन हजार लोक राहत असताना 2-4 मोबाईल आपण ठेवले होते. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे असणारे मोबाईल व्हॅन किती आहेत आणि ते दुरुस्त करणं गरजेचं आहे, नवीन घ्यायचे असले तर त्याची तरतूद करणं गरजेचं आहे. तर अशा सगळ्या गोष्टींची पाहणी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ज्या पूर परिस्थिती निर्माण होणाऱ्या भागामध्ये अनेक ठिकाणी जी धान्याची दुकानं आहेत, जी धान्याच्या दुकानामध्ये धान्य उपलब्ध असताना ते धान्य वाया जाऊ नये, त्याचं नुकसान होऊ नये, त्याचबरोबर लोकांना त्या काळामध्ये धान्य मिळावं याकरिता त्यांनी ते धान्य गोडाऊन वेगळ्या ठिकाणी स्थलांतरित करणं अत्यंत गरजेचं आहे. अनेक ठिकाणी जिथं जिथं पेट्रोल